मी सुप्रिया ताईंमुळे पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलाय. शरद पवारांची मुलगी म्हणून त्यांचा नेहमीच आदर आहे, पण त्या आमच्या प्रमुख कधीच होऊ शकल्या नाही. केवळ सेल्फी काढून पक्ष चालत नाही. सुप्रिया सुळेंना त्यांचं मंथन करण्याची गरज आहे. शरद पवारांच्या निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या सोनिया दुहान यांनी हे विधान केलंय. शरद पवार गटाला गळती लागली आहे आणि याचं कारण पुत्री प्रेम अर्थात सुप्रिया सुळेंचं नाव घेतलं जात आहे. राजकारणात एंट्री ते पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षा ते पक्षफुटी असा सामना आजतागायत सुप्रिया सुळेंनी केलाय. मात्र यापुढे आता सुप्रिया सुळेंचा कठीण काळ सुरू होणार आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. यामागचं नेमकं कारण काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. शरद पवारांचा वारसदार कोण याबद्दल जेव्हा जेव्हा चर्चा व्हायची तेव्हा तेव्हा अजित पवारांकडे पाहिलं जायचं. मात्र 2006 मध्ये पवारांच्या लेकीने अर्थात सुप्रिया सुळे यांनी सक्रिय राजकारणामध्ये एंट्री घेतली आणि थेट राज्यसभेवर गेल्या. Supriya Sule दिल्लीच्या राजकारणात तर अजित पवार राज्यात सक्रिय आहेत. पुढील वारसदार कोण हा प्रश्न यानंतरही कायमच राहिला. आता पक्षात बंड झाल्यानंतर याचं उत्तर आपसुकच समोर आलंय. मात्र बंडखोरी झाल्यानंतर सुप्रिया सुळेंचा कठीण काळ सुरू झालाय. बारामतीत पवारांचा जोर. लोकसभा 2024 निवडणूक लागली. सून विरुद्ध लेक अशी लढत बारामतीत आहे. मात्र गेले अनेक निवडणुकीत सुप्रिया सुळेंना जिंकून आणण्यासाठी अजितदादांचा जास्त वाटा होता. त्यांनी सुप्रिया सुळेंसाठी जोरदार फिल्डिंग लावली होती आणि त्या जिंकूनही आल्या असं बोललं गेलं. लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये शरद पवारही मैदानामध्ये उतरलेत. बारामतीचा गट राखण्यासाठी जोरदार तयारी करतायत. सुप्रिया सुळेंनी तर जोपर्यंत निवडणुका होत नाही तोपर्यंत मुंबईला जाणार नाही असंही म्हटलं होतं. यामुळे अजित पवारांना शह देण्यासाठी सुप्रिया सुळेंना जंगजंग पछाडावं लागतंय. कार्यकारी अध्यक्षपदाचा मुद्दा. 10 जून 2023 रोजी दिल्लीत शरद पवारांनी Supriya Sule यांची पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती केली. यामुळे अजित पवारांना मानणारा गट दुखावला गेला. अशातच अजित पवारांना कोणतीही जबाबदारी न दिल्याने राजकीय चर्चांनाही उधाण आलं. राष्ट्रीय स्तरावर ऍक्टिव्ह असणारा Supriya Sule हे राज्यातील जबाबदारी कशी सांभाळतील याचीही चर्चा सुरू झाली. पक्षातील नियुक्त्या, पक्षांतर्गत होणारी नाराजी, निवडणुका, वाटाघाटी, पक्ष संघटनांना बळकट करणे यावर Supriya Sule नियंत्रण ठेवू शकणार का असाही प्रश्न उपस्थित झाला. महाविकास आघाडी कॉमन मिनिमम प्रोग्राम. देशात इंडिया आणि राज्यात महाविकास आघाडी विरोधकाच्या भूमिकेत आहे. प्रतिस्पर्धी पक्षाविरोधात एकजूट करण्यात आली आहे. यात बैठका, दौरे, सभा, चर्चा होत असते. मात्र या बैठकादरम्यानही Supriya Sule कधीच फ्रंट फुटवर दिसत नाही. शरद पवारांचं वय पाहता पक्षाची सर्व जबाबदारी सुप्रिया सुळेंना पुढे पार पाडावी लागणार आहे. यामुळे इतर जबाबदाऱ्यांमध्ये बॅकफुटवर असणाऱ्या सुप्रिया सुळेंना आता आक्रमक होऊन काम करावे लागेल. एकीकडे शरद पवार यांच्याच तालमीत तयार झालेले अजित पवार यांची प्रशासनावर पकड आहे. राजकीय डावपेचात काकांसारखे ते तरबेज आहेत. तर शरद पवार हे राजकीय वस्ताद असल्याने ग्राउंडवरची रियालिटी त्यांना चांगलीच ठाऊक असते.
संसदेच्या राजकारणात उजव्या असलेल्या Supriya Sule यांच्या पुढे आता साखर कारखान्याच्या निवडणुकापासून ते सहकार क्षेत्र, ग्रामपंचायत, जिल्हा, शहर, राज्य स्तरावरच्या राजकारणात बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे. यामुळे येणारा काळ सुप्रिया सुळेंसाठी कठीण असल्याचं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? या खडतर राजकीय पेचातून Supriya Sule मात करून पुढे येतील का? कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.